स्वातंत्र्य हे फक्त मागायचं नसतं, ते हिसकावून घ्यावं लागतं. हा आवाज होता एका धगधगत्या देशभक्ताचा, ज्याने क्रांतीला दिशा दिली, ज्वाळा पेटवल्या आणि देशासाठी आयुष्य अर्पण केलं. तर चला जाणून घेऊया वीर विनायक दामोदर सावरकर यांची प्रेरणादायी कहाणी. एका असामान्य योद्ध्याची, ज्याचं स्वप्न होतं अखंड स्वाभिमानी भारत. सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी नाशिक जवळील भगूर गावात झाला. त्यांच्या वडिलांचे लवकरच निधन झालं आणि वयाच्या पंधराव्या वर्षीच घरातील जबाबदारी त्यांनी खांद्यावर घेतली. लहानपणापासूनच ते अत्यंत बुद्धिमान, प्रखर राष्ट्रप्रेमी आणि बंडखोर स्वभावाचे होते. ते लहानपणापासूनच ब्रिटिश सत्तेविरुद्ध असंतोष व्यक्त करत होते. फक्त नऊ वर्षांचे असताना त्यांनी आपल्या घराजवळील मंदिरात मुलांना एकत्र करून इंग्रजांविरुद्ध भाषणं सुरू केली. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांनी मित्रमेला ही संघटना स्थापन केली, जी इंग्रजांविरोधात तरुणांना एकत्र करणारं एक शक्तिशाली व्यासपीठ होतं. त्यासोबतच त्यांनी अभिनव भारत ही गुप्त क्रांतिकारी संघटना स्थापन केली, ज्याद्वारे त्यांनी ब्रिटिशांविरोधात चळवळी उभारल्या. एकोणीसशे पाच मध्ये बंगालच्या फाळणीच्या विरोधात त्यांनी वंदे मातरम म्हणत विदेशी वस्त्रांची होळी केली. याच दरम्यान त्यांनी इंग्लंडमध्ये शिक्षण घेण्यासाठी प्रयाण केलं, पण तिथेही त्यांचा लढा सुरूच राहिला. लंडनमध्ये त्यांनी फ्री इंडिया सोसायटीची स्थापना केली आणि अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक लिहिलं, जे ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंडासाठी मार्गदर्शक ठरलं. त्यांनी क्रांतिकारकांची मदत केली, त्यांना शस्त्र पुरवठा केला आणि अनेक तरुणांना प्रेरणा दिली. एकोणीसशे दहा मध्ये त्यांना अटक झाली आणि अंदमानातील सेल्युलर जेलमध्ये त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली. त्यांनी अनेक वर्ष अमानुष यातना सहन केल्या. कोलू फिरवणं, पाण्याअभावी हाल आणि साखळदंडात राहणं, त्यासोबतच रोज तीस पाऊंड खोबरेल तेल पिळायला लागायचं आणि तरीही त्यांचं मनोबल अबाधित राहिलं. तिथेही त्यांनी कैद्यांना शिकवणं, गीत लिहिणं, राष्ट्रप्रेमाची ज्योत चेतवणं ही कामं सुरूच ठेवली. तेरा वर्षांच्या नरक यातनेनंतर जेव्हा ते भारतात परतले तेव्हा त्यांनी थांबणं स्वीकारलं नाही. समाज सुधारणेच्या कार्यात त्यांनी झोकून दिलं. ते अस्पृश्यतेच्या विरोधात उभे राहिले. हिंदू समाजात त्यांनी एकोपा निर्माण केला. धर्माच्या नावावर चालणाऱ्या अंधश्रद्धांचा त्यांनी विरोध केला. त्यांनी हिंदुत्व ही संकल्पना मांडली, जी केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक, ऐतिहासिक ओळखीवर आधारलेली होती.
सावरकर यांनी शेवटपर्यंत लेखन, भाषण आणि संघटन यामार्फत देशासाठी काम केलं. त्यांनी आपल्या आयुष्याचा शेवट स्वेच्छामृत्यू म्हणजेच आत्मार्पण म्हणून निवडला. सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी स्वेच्छेने आत्मार्पण करत आपल्या जीवनाची अखेर केली. सावरकर यांचं जीवन आपल्याला सांगतं, क्रांती ही फक्त तलवारीने नाही तर विचारांनी घडते. भीतीवर मात करून सत्यासाठी लढणं हेच खरं स्वातंत्र्य आहे. आजही त्यांच्या विचारांची आणि धाडसाची गरज आपल्या देशाला आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण सावरकरांची प्रेरणा अजूनही जिवंत आहे. ही सावरकरांची प्रेरणादायी कहाणी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.